नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपला हा व्हिडिओ आहे तूर बाजारासंदर्भात. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही तूर विकण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. चला तर जाणून घेऊया बाजारात तुरीला नवीन तुरीला सध्या किती भाव मिळतोय. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे तूर विक्रीसाठी रांगा लागलेल्या आहेत. चोपडा बाजार समितीमध्ये जवळपास दोन हजार क्विंटल नवीन तुरीची आवक झाली आहे. यामध्ये या तुरीला सहा हजार आठशे ते सात हजार सहाशे वीस रुपयेपर्यंत भाव मिळाला आहे. हे भाव वाढण्याची शक्यता आहे. सर्व शेतकरी तूर ही एकदाच बाजारात आणत असल्यामुळे तुरीचे रेट पडतात. तर भविष्यात देखील तुरीचे भाव वाढण्याची शक्यता आहे, कारण यंदा लागवड देखील कमी झालेली आहे, उत्पादन देखील कमी होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी तूर विक्रीचे नियोजन हे टप्प्याटप्प्याने करावे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला लाभ होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.